Hello friends, me Rachana, welcome to Rachana's World. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, आज आहे गौरी विसर्जन आणि आज बाहेर तर सगळीकडे चालू आहे की ग गणपती विसर्जन, गौरी विसर्जन चालूच आहे. पण आज आम्ही चाललेलो आहोत आपल्या लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आणि बघूया आजूबाजूला पण आहेत ganeshgalliचा गणपती आहे, अजून बाकी आहेत गणपती, तिथे पण आम्ही जाणार आहोत. तर चला बघूया कोण कोण आहे माझ्याबरोबर आणि आम्ही किती गणपतीचं दर्शन घेऊ शकतोय, किती लाईन असणार आहे काय माहिती नाही. मी फर्स्ट टाईम फ्रेंड्स लोकांबरोबर गणपतीसाठी जाणार आहे रात्रीचं. अदरवाईज आम्ही एकदा ऑलीबरोबर गेलेले, आमचा फ्रेंड सर्कलबरोबर, पण लग्नाच्या आधी तर मी कधीच गेलेली नाही आहे. सो आज फर्स्ट टाईम मी फ्रेंड्सबरोबर गणपती बघायला रात्रीचं जाणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे. तर चला जाऊन बघूया. आठ पंधराची ट्रेन पकडायची आहे. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. चला बघूया आजचा आजचा आमचा गणपती दर्शनाचा व्हिडिओ कसा होतोय तो. Stay tune. So friends, आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे. ते आठ बावीसची ट्रेन पकडली आणि आता घाटकोपर येणार आहे आणि माझ्याबरोबर आहे सुचिता, सारिका, सुषमा, रेश्माताई. आणि एवढी धमाल आणि मस्ती झालेली आहे, पण आवाज तर काही येणार नाही म्हणून आम्ही काही शूट नाही केलं. आता चिंचपोकळीला उतरतो आणि तुम चिंचपोकळीला उतरतो आणि तुम्हाला भेटतो. चिंचपोकळी स्टेशनला पोहोचलोय. मोरया मोरया. गर्दी कसली आहे सॉलिड, बघू शकता फ्रेंड्स तुम्ही इथे. आणि समोर आहे kalachowkichamahaganpati. हो, आजचा हा पहिला गणपती आहे बाळ ganeshmandal इकडचा काळा चौकीचा. दर्शन झालेलं आहे. चला आता लालबागच्या गणपतीसाठी जाऊया.
तर फ्रेंड्स, लालबागच्या राजाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि आता आम्ही सगळे फायनली एकमेकांना सगळे भेटलेलो आहोत.
आपल्या सर्वांच्या भरीव सहकार्यामुळेच
तुम्ही बघू शकता मागेच आपला लालबागच्या राजाचा गेट आहे.
lalbagcharaja गणपती गणेशोत्सव मंडळ
गणपती बाप्पा मोरया!
लोकोपयोगी
आम्हाला बाप्पाच्या इकडे मस्त प्रसाद सुद्धा भेटलेला आहे, कुंकू भेटलेला आहे तिकडचं.
या उपक्रमांना आपल्याला भरभरून मिळणाऱ्या प्रेमामुळेच
तर आम्ही खूप हॅपी आहोत. चला आता एक फोटो तर झालाच पाहिजे, फोटो. चला आता दुसऱ्या गणपतीच्या दर्शनाला जाऊया.
वर्षभर.
गणेश गल्ली, गणेश गल्लीच्या इथे आलेलो आहोत आपण आता. ते महाकालेश्वर ज्योतिर्लिंगचं केलेलं आहे, खूप छान वाटतंय ना, एकदम मस्त.
कार होती. फ्रेंड्स, रात्रीचे सव्वा दोन झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या या लालबागच्या राजाच्या परिसरामध्ये किती गर्दी आहे. आम्ही आतापर्यंत तीन गणपती बघून झालेले आहेत. आता बघूया कुठला गणपती बघायचंय.
जाता जाता नजर पडली इथे ऑक्साईडची ज्वेलरी खूप छान अ, होती आणि आम्ही सगळ्यांनी इथून खूप छान छान व्हरायटीची ज्वेलरी घेतलेली आहे. गरबा येतोय ना आता जवळ, मग त्याची तयारी पण झालीच पाहिजे. खूप छान आहेत आणि खूप व्हरायटी होती इकडे. सगळ्यांनी आम्ही गळ्यातलं, कानातले सगळं घेतलं, मस्त झाले. हातातल्या पण फडे खूप छान छान होते.
कृपया एक्झिट खाली करून घ्या, एक्झिट. अनेक प्रकारच्या स्त्रिया व पुरुष इथे वावरत आहेत, त्यांच्यापासून आपल्या सर्व मौल्यवान वस्तूंची आपण स्वतः काळजी घ्यायची आहे. सोबत आलेल्या.
सो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सकाळचे चार आणि आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत. kalachowkichamahaganpati बघितलेला आहे. सहा गणपती तर आम्ही इकडचे बघितलेले आहेत. तर आता असं विचार करतोय की आम्हाला ट्रेन आहे पाच वाजता, म्हणजे फोर फिफ्टी सेवनची ट्रेन आहे. तर आम्ही असं विचार करतोय इकडनं टॅक्सी करून सिद्धिविनायकाला जावं आणि सिद्धिविनायक गणपतीचं पण दर्शन घेऊ. पण चालू असतो ना सकाळी, तर सिद्धिविनायकाचं पण दर्शन घेऊया. बघूया आता पुढे जाऊया थोडं. ताईंचं काही मन जर चेंज झालं तर मग सांगूच तुम्हाला, नाहीतर मग डायरेक्ट आपण भेटूया आता सिद्धिविनायकला. तर फायनली फ्रेंड्स ठरलेलं आहे सिद्धिविनायकला जायला आणि आम्ही अक्षरशः टॅक्सीमध्ये कोंबलेले आहोत. आणि या दादाने आम्हाला थोडंसं केलेलं आहे मॅनेज. ताई बसलेत आरामशीर इथे, पैसे ताई देणार आहेत <laughs> म्हणून ताईला पुढे बसवलंय. चलो, सकाळचे सव्वा चार झालेले आहेत आणि अजून गर्दी बघा फ्रेंड्स किती आहे. साडेचार झालेले आहेत आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत सिद्धिविनायक इथे आणि हलका हलका पाऊस यायला लागलेला आहे. चला आता जाऊया, बघूया आतमध्ये दर्शन देतात का माहित नाही आम्हाला. फर्स्ट टाइम एवढ्या सकाळी आलोय. Let's see. चलो, पाच तेवीस झालेले आहेत आता आणि आम्ही आलेलो आतमध्ये, आता सोडलेलं आहे सिद्धिविनायक मंदिरच्या इथे.
किती वाजले? पावणे सात झालेले आहेत सकाळचे आणि सिद्धिविनायक बाप्पाचं द- दर्शन सुद्धा आमचं आता झालेलं आहे मस्त. आता आम्ही बाहेर जातो आणि काहीतरी खातो, कारण की प्रचंड भूक लागलेली आहे. तुम्हाला लागली आहे की नाही? सगळ्यांना भूक, खूप भूक लागली आहे. डोळे तर बघू शकता सगळ्यांचे पेंगतात. आता कुठल्या गणपती बाप्पाच्या पाया पडायचं?
तुलाच अकरा गणपती करायचे होते ना, सातच झाले पण.
मग चला, मी रेडी आहे. तर आता आपण निघूया पटकन आणि काहीतरी ब्रेकफास्ट करूया आणि मग घरी जाऊया. तुम्हाला फ्रेंड्स आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? बाप्पाचं दर्शन तुम्हाला झालंच असेल, कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल आजचा हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. अं, परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye friends, love you all. Battery सगळ्यांची डाऊन झालेली आहे म्हणून, नाही तर अजून व्हिडिओ केला असता. <laughs> बाय.